हा.
आपण ती काल जाळी काढली लावली ना ती गेट, तर ती जाळी काढून 1 फूट त्या गेटच्या अंतरावर केली आणि मातीची पोटोळी लावली तर जमन ना?
हा. हा. मग हा, मातीच लागतात.
शेळ्या नाही निघायच्या बाहेर. नाही, कोंबड्याच आहे पण शेळ्या नाही निघायच्या बाहेर.
नाही नाही.
पण 1 फूट जरी आत्ता वर घेतली आणि मोकळी ठेवली खालून तर खालून शेळ्या निघत्या का?
नाही नाही, खालून कसं काय निघते?
नाही निघायच्या. नाही ना, तेवढं करून घेऊ गड्या आज आता.
हा.
पत्रे आहेत तसे पत्रे लावावंच लागणार आहेत आपल्याला. काय? हा हा, चला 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 वा पुढं. काल आहे ना आपण हे शेड बनवलंय बरं का, म्हणजे बनवलं म्हणजे फक्त आज गेट बसवलंय त्याला. वेल्डिंग बिल्डिंग मारलं बिजागऱ्या. माझा प्लॅन झाला तर आधी नटच मारायची, पण नंतर म्हणलं नको बाबा हे बिजागरी हालन, त्याच्यामुळे डायरेक्ट वेल्डिंगच मारून पॅक झालंय. आता आहे ना या लेवलला जाळी न्यायची आपल्याला, ही जाळी ना वर न्यायची या लेवलला. तेच विचारित होतो बाबाला, एवढा गॅप राहील इथून शेळ्या निघत्या का, नंतर पत्रा लावायचा आहे मग माती भरायची एवढी आपल्याला त्याच्यात. चला आज घेऊ जाळीवर आपण, यांना खायला द्यावा लागन भाऊ, लय आरडू राहिले ते आता. हा दमका दमका, चला चला झालं मस्त बाई खायला टाकलं. होय बाबा मी काय म्हणतो, ती जाळी ना आपण सध्याला तशीच राहून देऊ आणि गेटला आहे ना हे असं बसू खाली, म्हणजे राजहंस रात्री कोणता येते त्याच्यात आपल्याला.
जाळी का या?
हा असं ते खाली नाही बसवलं गेटच्या खाली, तसं बसून टाकू तेवढं तात्पुरतं म्हणजे.
हा. मग ते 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 त्याची जाळी का?
हा राजहंस बी कोणता येते, कारण की राजहंस कोंडले ना ते बाहेर तिकडे जाऊन बसत ती मादी, आणि काय अंडे नाही काय नाही तरी जाऊन बसत, मग आत कोंडले की एकदा कामच होऊन जाईल.
त्याच्यात माती टाकली.
कशात? हा हा टाकतो रे. अरे खायला सोडलं तुम्हाला नुसतं पळातात. पिल्लांचं रात्रीचं उरलं होतं बाजरीन ते इथे टाकलंय आता कोंबड्यांना. कावळा किती अड्यावानी करून राहिलाय गौरीला. कालच आसडी पडली बरं तिला, आणि आज ते कावळा आला येड्यावानी करून राहिलाय मरणाचा. काय करावं काय नाही बाबा. हड हड गेलो उडून. चला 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 चला, तुम्ही राहा बाहेरच. थोडं थोडं चला हो. मी औषध घेऊन आलो होतो गौरीला मारायला, तर सगळ्या कोंबड्या माझ्या मागे आल्या. बरं झालं आता आले, मला तसे आतच घ्यायच्या होत्या. का गौरी? हा हे बघ कस केलंय कावळ्याने, रक्तच काढलंय. आता उठला, आता नाही अड्यावानी करायचं कावळा. बरं झालं बरं का, त्यातले किडे बिडे सगळे मेलेत आता आहे ना, ते भरून बिन निघली जखम, पण हे कावळे अड्यावानी करून राहिलेत, ती परत फोडाव नाही त्यांनी जखम.
चला मी तिला आहे ना आताच बांधून ठेवतो, म्हणजे आहे ना ती हे नाही करायची. आता म्हणलं नाश्त्याला नूडल्स करून खावा, तर नूडल्स आहे ना सगळे जळले बाबा माझ्याकडून. या बघा उकाळता उकाळता मग टाकलेत कोंबड्याला. आता मस्त चाललंय कोंबड्याचं खायचं काम. पिल्लाला बी देतो टाकून. आधी पिल्ला आणतो, आता पिल्लाच कोंबड्यात चाललंय. आता तशी जाळे बिळे ठेवले, आता पाण्याचे भांडे घेतो मस्तपैकी भरून. ते जाळीचं करायचं होतं बरं का, पण आता बाबाचा माझा विचार झाला की बाबा आपण आहे ना ती जाळी आहे ना तशीच तशीच राहून देऊ. आतलं थोडं साफ करतो मी आणि ना मग गव्हाण बिवाण आत मस्तपैकी नेऊन ठेवतो. गौरीला मोकळी जागा होऊन जाईल मग तिथं. आता तिथं वाळूच तर आहे ना इकडंच ठेवावं लागेल गौरीला पण. पण आता तात्पुरतं तिथं सगळं नीटनेराळं करून ठेवतो, म्हणजे कामच होऊन जाईल ओके मध्ये. आता ट्रॅक्टरचं सामान वगैरे सगळं तिथं आहे, सगळं ते आत नीट केलं ना ओके होऊन जाईल. आज तेवढं काम करतो. परत मला दुपारी कापूस वेचायला पण जायचं आहे. आजी आज एकट्याच आहे, आता आजीला थोडी मदत करायला जावंच लागेल, कारण की कापूस बी लई आहे, पावसाचं वातावरण आहे, परत भिजला का परत ते कुटाणा होऊन जाईल, त्याच्यामुळे तिकडे बी जावं लागेल मला. बघ कशा मजेने खावतात. वा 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 वा. चला भाऊ आता पिल्लांचं आवरलंय, कशी येडे झालेत. थांबा थांबा, चिवडा खातावर मी आलोच. चिमला होता सगळा चिवडा, दिला टाकून पिल्लांना. आता आहे ना ते आतलं घेतो आवरून. चला शेळ्या हो थोडी मदत करा. बघा हे सगळे ना बॉक्स तर पुरा शेळ्याने खाऊन टाकलाय. हे झालं तर थोडं गच पण आहे ना आवरायचंय. गौरीला तिथं बांधलंय, आता ते थोडं साफसूफ करतो. चला साफसूफ झाले, भेटू आता. 1 2 3. हे बघा झालं आता सगळं क्लीन एकदम. आता मला फक्त झाडून घ्यायचं राहिलंय. असा अवतार झालाय का भाऊ विषयच नाही करायचा, लय बेकार अवतार झालाय. ते तिकडे बाबा आहे ना फळ्या काढल्यात बाबाने, आता त्या जाळायच्या होत्या, बाबाला लागत्यात वाटतं. बघा एवढं एवढं भंगार निघलंय आणि एवढा कचरा निघलाय. आता ते सगळं जाळून टाकायचा आहे. गौरी खाऊ राहिली आता मस्तपैकी. चला बाबा मी झाडून घेतो, कचरा इकडे आणून टाकतो हा आता फक्त. हा तुम्ही जा आता आराम करा. चला आता हे
ते तिकडे आहे ना ते
तेवढे वायर गोंडाळा, वायर गोंडाळा फक्त ते काही ते आडवं तेवढं ड्रिल मशीन आहे ते मी झाडून घेतो वर.
पुढे वायर.
काय जबरदस्त घाण निघू राहिली भाऊ, इतक्या दिवसात साफ नाही केलं तर ते नुसतं हे निघू राहिलं, पण साफ केल्यावर बी भारीच दिसतं. आता ते एवढंच राहिलंय साफ करायचं. त्याच्यात आहे ना मुरुम टाकावं लागणार, त्याशिवाय काय जमणार नाही. पण तात्पुरते राहते ना शेळ्या, मग नंतर मुरुम बिरुम आत्ताच भेटायला आहे, लय महाग भेटतोय. उन्हाळ्यात स्वस्त भेटेल तवा घ्यायचा आहे टाकून आपल्याला, आत्ताच नाही टाकायचं. बाकी मग तवर राहते. आता काय पावसाळा गेलाय, उग गेलाय म्हणून गेलाय तो तसं येतोच आहे, पण घेऊ तेवढं सबदून. पावसाळा एवढा पाऊस तर नाही येणार, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही आहे. म्हणजे पाणी बिणी साचणार नाही एवढं नाही, त्याच्यामुळे आहे ना उन्हाळ्यात टाकलं तरी काय हरकत नाही मुरमाला. चला आता एवढं घेतो झाडून मी.
आता ते झालं तर सगळं झालं. 1 वाजलाय, मला अजून शॉर्ट व्हिडिओ रेकॉर्ड करायची आहे. 12 वाजताच करीत असतो मी तसे रेकॉर्ड. आता गवत घेतो आणून, कुट्टी करतो आणि देतो त्यांना टाकून बकऱ्यांना, गौरीला. मग शॉर्ट व्हिडिओ रेकॉर्ड करतो. आता तिथं सगळं झालं बरं का. आता फक्त बकऱ्या आणून कोंडायच्या राहिल्यात, आहे का नाही आवय? <laughs> चला भाऊ, अजून लय काम आहे. मुरुम ते मुरुमचं तुम्हाला सांगितलं तसं उन्हाळ्यात टाकायचं, तो आत्ताच नाही टाकायचं त्याला. पण आता बऱ्यापैकी झालंय काम. आता बघताय ना, जाळी बिळी राहिली थोडीफार, तेवढी लावायची. चला मी घेतो आता गवत. अय कुठं राहिला टाकी? चला आता गवत घेतो. चला भाऊ आता गवत घेऊ तोडून. दसरथ घास आहे त्यो, बघ घेऊ दसरथ घास.
ठीक खाते राव आमच्या गाडी.
लय खात्यात, लय खात्यात म्हणजे तुफान. कोयत्याने कम तोडीत असं ना बे मग.
काय म्हण?
हे ना ओलं झालेलं आहे आणि ना असं विळा लावला का लगे असं तुटून येतं. त्याच्यामुळे कोयता एकदा मारला का लगेच तुटत ते.
आज गरमत आहे राव, आज येतो काय?
गरमत आहे म्हणजे पाऊस येणार आहे अजून, त्याला काय विषय आहे का?
वारं सुटलं काय झालं?
हा म्हणजे थेंब येऊ राहिले तर तू वारं सुटलं म्हणून तर थेंब सुरू होते ना.
वारं सुटलंय. 31.
चला भाऊ झाला आता कापून गवत नेतो आता. किती कापलं नुसतं कापत भाऊ हे गवत, लय बेकार गवत आहे. बाई दिसत असं पण लय कापत. गौरी अंगावरीन सरक सरक, ते बघा ती कशी खाती बघा, ती दाखव ना. अरे पुढं पुढं माग वय जरा, मला त्या टाकू दे. सरक सरक तिकडं वय. तर दे इकडं. असे आल्या हो तुम्ही बी आता.
त्याच्यात टाकून शिक्षाळ्याला.
झाली बरोबर झाली. ते ठेवू का?
हा, बस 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 बस.
ओके झालं. गावांमध्ये गावांमध्ये नाही टाकली, इकडेच टाकली. आता गावांमध्ये नाही टाकीत आज. बघा ते शेळी कशी ते टाकलंय तरी गौरी देईन खायला. तुम्ही कसं केलं कुठं? अयो आत्ताशी दमलोय मी, आत्ताशी मोकळा झालोय. आजी म्हणते आवर लवकर कापसा जाईल, आज मला जेवायचंय, थोडं बसायचं. आजी तो पण काय लावलं ते? बर बर. अहो ये ना
थांब ना, थांब ना.
पूर्ण बसत असलं काय लावायचं ते प्लास्टिक? बस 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 बस, ओके. पण त्याला काहीतरी परमनंट जुगाड करावं लागणार आहे.
करू ना.
हे असं जुगाड नाही जमणार त्याला.
समजलं नाही पाहिजे ते म्हणतोय मी. हा चल.
त्याला आहे ना कुलूप लावावं लागणार आहे, असं जमणार नाही त्याला. ती कडीच ठेवायला पाहिजे होती, ते म्हणलं नाही ना असं तसं.
कधी ठेवू नाही तर हे करू. चल.
हा ना.
चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.